नमस्कार, तर आज आपण पुन्हा एकदा एका नवीन रेसिपीसोबत भेटत आहोत. तर आज आपण एकदम साधी आणि सोपी रवा केकची रेसिपी पाहणार आहोत, तेही अगदी घरगुती साहित्यात. आणि त्यासोबत तुम्हाला जर केक अजिबात बनवता येत नसेल किंवा तुम्ही पहिल्यांदा केक बनवत असाल तर ही रेसिपी नक्की फॉलो करा. तुमचा सुद्धा केक कधीच चुकणार नाही. इतकं सोपं प्रमाण मी ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे मी एक मोठं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे. रवा बारीक किंवा जाड दोन्हीपैकी कुठलाही घेतला तरी चालेल. त्याच वाटीने अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. सर्वात अगोदर साखर आणि रवा मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच वाटीने अर्धी वाटी तेल टाकायचं आहे. तेल आपण जेवणात नेहमी जे वापरतो तेच वापरायचं आहे, फक्त जास्त उग्र नको किंवा त्याऐवजी वितळलेलं बटर वापरलं तरीही चालेल. आता त्याच वाटीने अर्धी वाटी कोमट केलेलं दूध टाकायचं आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी दही टाकायचं आहे आणि 2 चमचे व्हॅनिला इसेन्स टाकायचा आहे. व्हॅनिला इसेन्स नसेल तर त्याऐवजी वेलची पावडर टाकली किंवा जायफळ पावडर टाकली तरीसुद्धा चालेल. इथे मी साहित्य मोजण्यासाठी कांदे पोहे खाण्याचा जो चमचा असतो तो वापरलेला आहे. आता त्याच चमच्याने 1 चमचा बेकिंग पावडर टाकायची आणि अर्धा चमचा खाण्याचा सोडा टाकायचा किंवा बेकिंग सोडा वापरला तरीही चालेल. आता हे मिश्रण मिक्सरमध्ये 5 ते 10 सेकंदासाठी फिरवून घ्यायचं आणि 2 मिनिटांसाठी बाजूला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. त्यासाठी इथे मी टुटी फ्रुटी घेतलेली आहे 3 रंगाची, 2 चमचे. त्यामध्ये 1 चमचा गव्हाचं पीठ टाकायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. म्हणजे सर्व टुटी फ्रुटीला व्यवस्थित पीठ चोळून घ्यायचं, जेणेकरून टुटी फ्रुटी केकच्या तळाला जाऊन बसणार नाही. आता कढईमध्ये एक छोटी वाटी भरून मीठ टाकायचं आहे आणि मीठ व्यवस्थित पसरवून द्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये एक स्टँड ठेवायचा आहे आणि मंद गॅसवरती प्रीहीट करून घ्यायची आहे कढई. आता कुकरचा डबा घ्यायचा आहे, त्याला तेल चोळून घ्यायचं आहे 1 चमचाभर. त्यानंतर त्यावरती 1 चमचाभर पीठ भुरभुरून घ्यायचं आहे, म्हणजे चोळून घ्यायचं आहे, जेणेकरून केक खाली लागणार नाही. आता त्यामध्ये सर्व बॅटर टाकायचं आहे आणि वरतून गार्निशिंगसाठी टुटी फ्रुटी टाकायची आहे. टुटी फ्रुटी नसेल तर तुमच्या घरामध्ये काजू बदाम अवेलेबल असतील तर त्याचे बारीक काप करून टाकले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर डबा हलकासा खाली टॅप करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर प्रीहीट झालेल्या कढईमध्ये डबा ठेवून द्यायचा आहे. वरतून झाकण ठेवायचं आहे आणि अर्धा तास मीडियम फ्लेमवरती केक बेक करून घ्यायचा आहे. अर्धा तास अजिबात केकला हात लावायचा नाही किंवा झाकण काढून पाहायचं नाही. अर्धा तासानंतर तुम्ही पाहू शकता केकमध्ये मी सुरी रोवून पाहिलेली आहे. तुम्ही पाहू शकता सुरीला अजिबात बॅटर चिकटलेलं नाही, अगदी क्लीन निघाली आहे. याचाच अर्थ केक व्यवस्थित बेक झालेला आहे आणि तुम्ही पाहू शकता केकच्या कडासुद्धा सुटलेल्या आहे. आता केक पूर्णपणे थंड झालेला आहे. आता केकला डिमोल्ड करून घेऊया, म्हणजे भांड्याच्या बाहेर काढून घेऊया. त्यासाठी केक टीनवर एक झाकण ठेवायचं आणि अलगद डबा उलटा करून त्यावर अलगद हाताने टॅप करायचं. केक आपोआप बाहेर येतो आणि डबा उचलून पाहू शकता डब्याला अजिबात बॅटर चिकटलेलं नाही आणि केक अगदी व्यवस्थित निघालेला आहे. तुम्ही पाहू शकता केकला अगदी व्यवस्थित रंगसुद्धा आलेला आहे. आणि आता आपण केकसुद्धा कट करून पाहूया.
आणि तुम्ही पाहू शकता केक किती स्पंजी झालेला आहे, किती मौसूद झालेला आहे. इथे मी तुम्हाला केकचा एक पीस उचलून दाखवते. तुम्ही पाहू शकता आतमध्ये किती सुंदर जाळी आलेली आहे आणि व्यवस्थित फुगला सुद्धा आहे केक.
तुमच्याकडे जर
बेकिंग सोडा किंवा बेकिंग पावडर नसेल तर त्याऐवजी तुम्ही इनो सुद्धा वापरू शकता. फक्त इनो वापरल्यावर एवढी काळजी घ्यायची की इनो मिक्स केल्यानंतर बॅटर लगेचच कढईमध्ये बेक करायला ठेवायचं, नाहीतर बॅटर जर लवकर कढईमध्ये बेक करायला ठेवलं नाही तर इनो लवकरच इनॅक्टिव्ह होतो आणि त्यामुळे केक फुगत नाही. चला तर मग कशी वाटली रेसिपी हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. बाय.